नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती आणि आज आपण बघणार आहोत samvidhan दिनानिमित्त एक सुंदर असे भाषण. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम सर्वांना नमस्कार. माझे नाव रमेश आहे. आज सव्वीस नोव्हेंबर आहे. आज आपण सर्व भारताचा samvidhan दिन साजरा करत आहोत. प्रथम सर्वांना भारतीय samvidhan दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. या दिवसाला भारताच्या इतिहासात एक महत्त्वाचे स्थान आहे. या दिवशी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी आपण samvidhan स्वीकारले. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून हे samvidhan सर्व भारतात लागू झाले. भारताचे samvidhan हे सर्व जगातील एक प्रख्यात samvidhan आहे. हे samvidhan तयार करण्यासाठी तब्बल दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवस लागले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेले samvidhan असून त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. या संविधानाने आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय असे काही मूलभूत हक्क आणि अधिकार यात दिले आहेत. राज्यघटनेत नमूद केलेले हक्क आणि अधिकार संविधानामुळेच आपण या देशात काही गोष्टीच्या आधारे अंमलात आणू शकतो. भारताचा एक जबाबदार नागरिक म्हणून सर्व मूल्ये, सुविधा आणि अधिकार यांचे पालन करून भारताची वाटचाल ही एक प्रगत राष्ट्राकडे व्हावी आणि नक्कीच होईल ही एक इच्छा आणि आशा बाळगून मी माझे भाषण इथेच संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.